खायला काय करायचं? पाव वाळून चालले तर. वरचे खाल्ले पाव. आताच नाही करायची? मग जायचं? आम्ही आताच नाही केले कोणी येते. काय? एक लाईक केली कोणी, धन्यवाद एक लाईक केल्याबद्दल. जे हरी श्री गुरुदेव. लाईकच केली नव्हती कुणी, आता एक लाईक केली. कोणी केली काय माहिती. ओके, लाईक कोणी केली त्याचं नाव सांगा. ओके, लाईक केली कोणी त्याला धन्यवाद. हरे विठ्ठल पांडुरंग, पांडुरंग तुम्ही बोल. लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा. पायाला लईच गुळ आले तर आणि माझ्या पायाच दुखायला लागलेत लई. दोन लाईव्ह आहेत आता. जय हरी, शुभ सकाळ, श्री गुरुदेव. लय कटाळा आला, पण काम केल्याशिवाय भागाना. लय पाय दुखायले आणि माझे काही बी म्हण. चार लाईव्ह आहेत आता. श्री गुरुदेव. ओके, काम करतो काम, लय काम असतं. मसाला तयार करतो आम्ही.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. शुभ सकाळ तुमचे, तुम्हाला सगळ्याला शुभ सकाळ. 6 लाईव्ह आहेत आता. शुभ सकाळ तुम्हाला. झालं चहा पाणी नाश्ता? नाश्ता पाणी झालं का? आज सुट्टी आहे का शाळेला? लाईव्हला लाईक करा. 5 लाईव्ह आहेत आता. पाऊस आहे का तुमच्याकडं? कुठून बोलत आहात बोला ना जरा, म्हणजे मग लाईव्ह बी पाहायला मूड येतो, नाही तर काय नुसती बघते तर जाते टुकू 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 टुकू. लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक करा. अरे बा, कोण आलं? लय खटाखट खटाखट लिहायला लागले. कोण लाईव्हला? वारं बिरं काय नाही आपल्या अंगात. वारं कसं येईल? कशाची वारं येते? कुठलं वारं बिरं काय नाही, कामाचं वारं हे. आपल्या अंगात आहे पांडुरंगाचे वारे, राधा कृष्णाचं वार आहे आपल्या अंगात. राधे कृष्णा. हरे कृष्णा हरे राम. बोला, लाईव्हला लाईक करा.
लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा. 4 लाईव्ह आहेत, लाईव्हला लाईक करा. तर वयाच्या 40 वर्षापासून मी पांडुरंगाला बघते, पण त्याचं वारं काही माझ्या अंगात आलं नाही. काम करत आहे, लई काम असतं. कोण आहे ते मला काय इंग्लिश ओळखू येत नाही. दादा, ताई, अक्का, लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, छान छान शेअर करा. आपले व्हिडिओ आवडत आहेत का? मराठी व्हिडिओ कॉमेडी आवडती का? आवडत असले तर कमेंट करून सांगा. लाईव्हला लाईक करा. लयच भारी ऊन पडले ना आज. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा छान छान. एकच लाईक आलेली आहे, लाईक करा. लई काम करते मी आणि माळ कामातच आहे. लाईव्हला लाईक करा.
ब्रश झाला.